नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय
म्हणा म्हणा, नमः शिवाय नमः शिवाय balumama नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय balumama
हा हा हा, नमः शिवाय नमः शिवाय balumama नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय balumama नमः शिवाय.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामांच्या शेळमिल्यांच्या नावाने, बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगले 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 चांगले.
जय balumama. मनाला बरं वाटलं का नाही? हा, आता जेने जेने टाळी वाजवली नाही आणि जेने जेने वाजवलं नाही त्यांच्यासाठी सांगतो या टाळीचं महत्व काय.
हा शाबास.
तळ हातावरती तळ हात आपटलं आणि मुखामध्ये परमेश्वराचं मंगलमय नाव असलं तर पोटरीतल्या लाल पेशींची संख्या वाढते, निदान पाच सात तास अटॅक येत नाही.
बर बरोबर आहे.
तर जेने जेने वाजवलं त्यांच्या बॉड्या फ्रेश झाल्या, जेने वाजवल्या नाही ती घरात जाऊन वाजवल.
बर
हा, आपला डोस तसा आहे, होईल त्रास पण कोण हमखास.
शाबास.
गायनाचे एवढे आपली या छंदे, नाचू कीर्तनाची रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी. देवाच्या दारात टाळी वाजवावी, नाचावं, डोलावं, गावावं. लक्षात आलं का?
हा
आता का, काय आहे पद्धत माहितीये का? देवा धर्माचं म्हणलं की इना कोणी आणि तमाशा म्हणलं की बापल्या दुनिया, अशी अवस्था महाराष्ट्राची आहे दादानो.
बर बरोबर आहे.
हा, कोरोनाच्या काळात तुम्हा आम्हाला जिवंत ठेवलं, फार मोठी भगवंताचा उपकार आहे आपल्यावर, ध्यानात असू द्या. कोरोनाच्या काळात ज्याला कोरोना झाला ती मेलं, पण शेजारचं मेलं म्हणताना अलीकडलं नुसतं भ्यान मेलं, अशी भ्यान गडी लय मेली आता.
बर हापकीनच.
हा, माझ्या भगवंताच्या अठरा ठिकाणी पालख्या होती आहे, पण एक सुद्धा पॉझिटिव्ह आला नाही. नो सॅनिटायझर नो मास्क ही ताकद माझ्या बाळूमामाच्या ध्यानात असू द्या.
बोल बोल.
हा, साधी गोष्ट नव. फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचे, आणि याड मला लागेल या बाळूमामाचे, याड मला लागेल या बाळूमामाचे, याड मला लागेल या बाळूमामाचे, याड मला लागेल या बाळूमामाचे. ए फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच, फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच, आणि याड मला लागेल गा मिनी माऊलीचे, याड मला लागलं या मेंढे माऊलीच. हा देवा, वयाच्या आठव्या वर्षी चाकरीला ठेवलाय कोणाला?
हा बाळूला
देवाला. मामा कोण म्हणत नव्हतं तेव्हा बाळूच म्हणत होती सगळी.
खुळे येड्या बाळ्या.
झालं खोयाड्या धनगराचा बाळ्या.
हा
सकाळ उठलं की त्या गळक्या थाळीत एक लिंबाची काटकी घालायची त्या छिद्रात सांबार सांडोणी म्हणून.
बर होय.
जेवण झालं की होते तशी धुयाची आणि गाईच्या गोट्यात दिवळीत ठेवायची. आणि गया घेऊन जायचे सरत्या रानाला. गया सोडायच्या घोलाच्या माळाला, बाबळीच्या झाडा चढायचे, हीच माझी गादी म्हणून त्या झोपायची.
शाबास.
हे असं दिवसामागे दिवस चालले, महिन्यामाग महिना चालले. आणि त्या सावकाराचा संसार लागला होता भरांटीला. का तर देवाचा देव त्याच्या वाड्यात आहे, त्याला काय कमी पडल?
होय. नाही.
पडल का कमी कुठली गोष्ट? त्याचा हळदीचा व्यापार जोरातच चालला. पण इकडे देव माझा सावकाराच्या वाड्यात लागला होता चाकरी करायला.
आणि असं बाबा दिवसामागे दिवस लागला निघून जायला, महिना मागे लागलं महिना जायला. ह्यो लहानताना बाळू प्रामाणिकपणे लागला होता बाबा चाकरी करायच्या वेळेला.
चला बाहेरची लोक आत या पटकन. महिलांनी महिलांच्या बाजूला, पुरुषांनी पुरुषांच्या बाजूला बसायचं. दर्शनाला कोणी जायचं नाही. आरती झाल्यावर दर्शन आहे. अहो लई गाबारी न यात्रा न्यारी, गर्दी लाखान भरली लाखान, गिरडे गावच्या बाळूमामाच पाव्या ठिकाण. आणि लई गाबारी न यात्रा न्यारी, गर्दी लाखान भरली लाखान, चार नंबर.